ए फ्रेम चालू आहे.
बोला जरांगे पाटलांचा, छत्रपती शिवाजी महाराज की. अरे एक मराठा, अरे एक मराठा, छत्रपती शिवाजी महाराज की जय जिजाऊ, जय जिजाऊ.
थोडं थोडं पुढचे पुढचे दोघे असं तुम्ही थोडं असं या, थोडं क्रॉस या, क्रॉस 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 या.
गुरुवर्य मनोज जरांगे पाटील, तुम्ही आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं.
अंतरवाली सराटीमध्ये दादांच्या सर्व सहकार्यांनी या ठिकाणी गुरुपौर्णिमा या ठिकाणी दादांना वंदन केलेलं आहे. ही आदराची भावना आहे. खरं म्हणजे खूप आग्रह केला सगळ्यांनी आणि तेव्हा कुठे तिथे जाऊन दादांना गुरुपौर्णिमेचं वंदन करण्यासाठी परवानगी मिळाली. सगळे सहकारी आज सकाळपासून गुरुपौर्णिमेनिमित्त लाखो लोक अंतरवाली सराटीमध्ये आले होते आणि या घडीची आपण ही सगळी Live दृश्य अंतरवाली सराटीतून या ठिकाणी बघत आहोत. आणि गुरुपौर्णिमेच्या निमित्ताने दादांचं या ठिकाणी सगळ्यांकडून अभिनंदन होत आहे आणि आपल्या गुरुला या ठिकाणी वंदन केलं जात आहे. कोट्यावधी मराठ्यांचं काळीज असणारे संघर्ष योद्धा मनोजदादा जरांगे पाटील यांना गुरुपौर्णिमेनिमित्ताने एक आदराची भावना या ठिकाणी व्यक्त केलेली आहे. या ठिकाणी दादांबद्दल प्रत्येकाच्या मनात आदर आहे. तुम्ही देखील तुम्ही देखील या ठिकाणी या गुरुपौर्णिमेच्या निमित्ताने दादांना शुभेच्छा देऊ शकता कॉमेंट्सच्या माध्यमातून. हा व्हिडिओ लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा. आपल्या सगळ्यांचे गुरु छत्रपती शिवाजी महाराज आहेत. या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराजांना पुष्पहार अर्पण करण्यात आला होता सुरुवातीला. त्यानंतर संघर्ष योद्धा मनोजदादा जरांगे पाटील गुरुपौर्णिमेनिमित्त सगळ्यांनी या ठिकाणी शुभेच्छा या ठिकाणी दिल्या होत्या. आणि आता या या घडीला या ठिकाणी पुन्हा एकदा शिवरायांना पुष्पहार अर्पण केलेला आहे आणि गुरुपौर्णिमा निमित्त दादांना सगळ्यांनी आदरयुक्त शुभेच्छा दिलेल्या आहेत. जो जो भेटतो तो प्रत्येकजण आपला गुरु असतो आणि प्रत्येकजण या ठिकाणी मनापासून दादांना गुरुपौर्णिमेच्या या ठिकाणी शुभेच्छा देताना आपल्याला पाहायला मिळत आहे. सकाळपासून सगळ्यांनी सकाळपासून सगळ्यांनी आग्रह केला होता, दादा गुरुपौर्णिमेच्या शुभेच्छा घ्या, परंतु दादांनी नकार दिला होता. दादा त्या ठिकाणी कालपासून पोटामध्ये अन्नाचा कण नाही आणि आज या ठिकाणी आत्ता कुठे थोडंसं सगळेच थांबले आहेत आणि दादा तुम्हाला आम्ही सत्कार केल्याशिवाय जाणार नाही अशी भावना व्यक्त केली आणि म्हणून या ठिकाणी दादांनी सगळ्यांचा या गुरुपौर्णिमेच्या निमित्ताने सत्कार करण्याचं त्या ठिकाणी या ठिकाणी अभिवाचन दिलं.
आपण या घडीची सगळी Live दृश्य बघतो आंतरवली सराटीतून आणि संघर्ष योद्धा मनोजदादा जरांगे पाटील यांना गुरुपौर्णिमेच्या निमित्ताने सर्वांनी शुभेच्छा दिलेल्या आहेत. सर्वांनी या ठिकाणी मनापासून दादांचं अभिष्ट चिंतन केलं आहे. दादाला दीर्घायुष्य लाभो, निरोगी आरोग्य लाभो आणि दादाच्या हातून समाजाचं, राष्ट्राचं, देशाचं, राज्याचं आणि प्रत्येकाचं कल्याण हो अशा भावना या ठिकाणी सगळेजण मनापासून व्यक्त करतायत. तुम्ही देखील या गुरुपौर्णिमेच्या निमित्ताने दादांना शुभेच्छा देऊ शकता कॉमेंट्सच्या माध्यमातून. आणि मित्र हो, आंतरवली सराटीतला हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की कॉमेंट्समध्ये लिहा. हा व्हिडिओ लाईक करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. अनेक वेळा दादांशी ग्र तुला करण्यासाठी अनेक ठिकाणी प्रयत्न झाला होता आतापर्यंत, परंतु दादांनी कुठेही ही तुला स्वीकारली नाही. मग साखर तुला असेल, पेढे तुला असेल, ग्रंथ तुला असेल, दादांनी त्या ठिकाणी कुठलाही स्वतःचं असा सन्मानासाठी दादा कुठली गोष्ट करत नाहीत, परंतु सगळ्या सहकाऱ्यांच्या आग्रहाखातर दादांनी ह्या गुरुपौर्णिमेच्या शुभेच्छा या ठिकाणी स्वीकारलेल्या आहेत. या निमित्ताने आंतरवली सराटीतल्या या विश्ववंदनीय छत्रपती शिवाजी महाराजांच्या अर्धाकृती पुतळ्याला आपण मनापासून अभिवादन करू. गरजवंत मराठ्यांचा हा लढा सुरू आहे आणि आंतरवली सराटीमध्ये गेल्या अकरा महिन्यापासून हे आमरण उपोषण सुरू आहे. या घडीची Live क्षणचित्र आहेत आणि या ठिकाणी दादांचं अभिष्ट चिंतन सगळ्यांनी केलंय. सरकारला सद्बुद्धी दे या गुरुपौर्णिमेच्या निमित्ताने अशी आपण या ठिकाणी प्रार्थना करूया आणि दादाचं लवकरात लवकर हे आमरण उपोषण सुटो, मराठा समाजाच्या मागण्या मान्य होत अशी भावना आपण या ठिकाणी व्यक्त करूया. मित्रो, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की कॉमेंट्समध्ये लिहा आणि या ठिकाणी सगळे दादांवर प्रेम करणारे सगळेजण या ठिकाणी आहेत आणि खंबीरपणे दादांना साथ देण्यासाठी या ठिकाणी अहोरात्र आहेत. जय जिजाऊ, जय शिवराय, धन्यवाद. या ठिकाणी सलामत पठाण साहेब बीडून या ठिकाणी आपल्याला स्क्रीनवर दिसत आहेत. दादांची आणि त्यांची नजरानजर या ठिकाणी झालेली आहे आणि सतत दादाला भेटण्यासाठी उत्सुक असतात. आज या गुरुपौर्णिमेच्या निमित्ताने ते देखील दादांना भेटलेले आहे.